आमदार राजू भैया नवघरे यांच्या विकास निधीतून एक कोटी सत्तर लक्ष रुपयांच्या झालेल्या विकास कामांचा लोकार्पण सोहळा वसमत तालुक्यातील कणेरगाव या ठिकाणी संपन्न झाला तसेच महादेव मंदिराचे भूमिपूजन देखील संपन्न झाले यावेळी पक्षाचे सर्व पदाधिकारी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते त्याचप्रमाणे गावातील गोविंद केशवराव सूर्यवंशी सरपंच विजय भीमराव जगताप उपसरपंच संदीप सूर्यकांतप्पा हेरे ग्रामपंचायत सदस्य रमेश रुक्माजी देशमुख ग्रामपंचायत सदस्य प्रवीण यादव गजबार ग्रामपंचायत सदस्य सोमनाथ चुडामण हेरे मुंजाजी बाबूराव साबणे किशन ज्ञानोबा कदम भास्कर रामराव जगताप बापूराव संभाजी जगताप भीमराव पांडुरंग जगताप विष्णू शिवाजी जगताप सूरज गणपत जगताप देवानंद नामदेव जगताप सतीश जगताप नागेश जगताप दीपक जगताप भागवत भोसले बाबूराव जगताप आधी मान्यवर उपस्थित होते झाल्यानंतर दरवेळेस सगळेच मंडळी बनायची की बाबा आपल्या गावातला हा जो रस्ता आहे प्रमुख रस्ता तो अत्यंत खराब झाला होता शाळेतल्या विद्यार्थ्यांना जाण्या येण्यासाठी असं शेतकऱ्याला असेल या रस्त्याची अत्यंत आवश्यकता होती आणि दोन वेळेस आल्यानंतर गावातल्या लोकांनी मागणी केली आपणही सुद्धा त्याला बजेटमधून या रस्त्यासाठी ती जवळपास तीड कोटी रुपयाचा असंल आणि मागच्या वेळेस गावात आले होते सुद्धा आपल्या मराठा समाजाची स्मशानभूमी होती कारण आपल्या गावामध्ये श्शानभूमीचं शेड नव्हतं त्याही वेळेस या रस्त्याच्या बाबतीमध्ये आपण स्मशानभूमीचं सुद्धा आता काल काम केलेलं आहे दुसरं आत्ताच आपण बघितलं असेल की एक सिमेंट रोड सुद्धा आपल्या गावामध्ये मंजूर ज्याच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणावर पाणी साचलं होतं आणि तिथं सुद्धा आपल्याला सिमेंट रस्त्याची अत्यंत आवश्यकता होती हे तिन्ही कामं आपल्या गावामध्ये आपण त्या माध्यमातून केलेले आहेत निवडणुका येत असतात मागच्या चार साडेचार वर्षापूर्वी आपण जो आम्हाला मतदान रूपी आशीर्वाद दिला त्या आशीर्वादाच्या माध्यमातूनच या वस्तू विधानसभा मतदारसंघामध्ये जे जे काही कामं करता येतील ते प्रत्येक समाजात साठी काम करणं असू द्या समाज मंदिरं असू द्या त्याच्यानंतर विहार असू द्या मुस्लिम समाजाची शादीखाने असू द्या आपल्या दोन्ही मठ आणि लिंगायत मठ आहे आपलं जिथं लासीन मठ आहे त्या दोन्ही मठांसाठी निधी असू द्या प्रत्येक ठिकाणी फक्त देवाधर्माच्या नावावर फक्त मतदान न मागता प्रत्येक देवा धर्माच्या ठिकाणी धर्मा सुद्धा निधी असेल हा तिथपर्यंत पोहोचविण्याचं काम आपण त्या माध्यमातून केलेलं आहे तुम्ही ज्या पद्धतीनं साडेचार वर्षापूर्वी निवडून दिलं त्याच पद्धतीनं लोकांची सेवा करण्यासाठी आम्ही सातत्यानं काम करतोय त्यामध्ये जवळपास दहा डोळ्याचे ऑपरेशन असतील ऑपरेशन असतील त्यानंतर महिलाला पंढरपूरच्या दर्शनासाठी सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादान आपल्याला नेता आलेले तरुण मुलांसाठी प्रत्येक गावात व्यायामशाळा करण्याचा प्रयत्न करतोय कारण तरुण मुलं फक्त निवडणुकीच्या काळात काही जुनं वापरायचा प्रयत्न करतात पण प्रत्येक गावामध्ये व्यायामशाळा झाली पाहिजे त्याच्या माध्यमातून तुमचे आमचे जे गाव मा आहेत ते वसमतच्या बाजूचे पाच सहा किलोमीटर वरले गाव आहेत ते व्यसनाधीन ते जास्त वळत आहेत पण या मुलांना सुद्धा तिच्यापेक्षा वेगळीकडे गेलं पाहिजे त्यामुळे जवळपास आपण पन्नास गावामध्ये दे, व्यायामशाळा देण्याचं काम असू द्या आताच आम्ही हिवरेला गेलो होतो तिथं जवळपास एम पी एस सी वी पी एस सीची पुस्तकं तिथं उपलब्ध करून देण्याचं काम केलं आपल्याही गावात मी सगळ्यांना विनंती करतोय की व्यसनाच्यापासून दूर राहून जे काही तरुण मुलं आहेत त्या मुलांनी आपल्या कुटुंबासाठी असेल आपल्या तिथं पोलीस भरती असेल आपल्या सगळ्या वेगवेगळ्या तिथं भरती असतील त्यासाठी सुद्धा या सगळ्या तरुण मंडळीनं व्यायाम केला पाहिजे आणि त्या व्यायामशाळेच्या माध्यमातून आपण पन्नास पंचावन्न गावामध्ये पोहोचतो आपल्या यात राहिलेल्या तीन महिन्यामध्ये शंभर गावामध्ये किमान व्यायामशाळा गेल्या पाहिजे कारण ज्या पद्धतीनं मंदिरं असतात त्या मंदिरामध्ये आपण पवित्र बाळगतो त्याच पद्धतीनं आपलं शरीर आपल्या गावामध्ये असा रस्ता जवळपास कोणत्या गाव खेड्यामध्ये नाहीये इतका मोठा रस्ता आपल्याला त्यांनी दिलेला आहे त्याबद्दल भैया त्यांनी आभार मानतो आणि कोणत्याही गोष्ट असते त्या भयाला मागाय गेले त्याच्या पहिले भाय हो म्हणतात काय पाहिजे घेऊन जाय तर भैया तुमचे आम्ही सदैव तुमचे आभार आम्ही वाटतो भैया आणि प्रतिनिधी नंदू परदेशी एन न्यूज मराठी वस्मत हिंगोली